नमस्कार. Rich dad poor dad हे नाव तर नक्कीच ऐकलं असेल. जगभरातल्या लाखो लोकांच्या आर्थिक विचारांना कलाटणी देणारं हे पुस्तक. तर आज आपण याच पुस्तकातले काही महत्वाचे, अगदी गाभ्याचे धडे समजून घेणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. रॉबर्ट कियोसाकी म्हणतात की लोक आर्थिकदृष्ट्या का झगडतात याचं मुख्य कारण म्हणजे त्यांनी शाळेत इतकी वर्ष घालवली पण पैशाबद्दल काहीच शिकले नाहीत. किती खरं ना, विचार करायला लावणारी गोष्ट आहे ही. म्हणजे बघा, आपल्याला शाळेत काय काय नाही शिकवत, इतिहास, भूगोल, गणित, सगळं काही. पण पैसा, जी गोष्ट आयुष्यभर आपल्यासोबत असणार आहे, ती कशी हाताळायची हे मात्र कोणीच सांगत नाही. आणि नेमकं याच महत्वाच्या मुद्द्यावर हे पुस्तक बोट ठेवतं. तर या पुस्तकाचा जो मूळ गाभा आहे ना, तो दोन वडिलांच्या गोष्टीभोवती फिरतो. आता हे दोन वडील म्हणजे कोण? तर लेखकाचे स्वतःचे वडील आणि त्यांच्या मित्राचे वडील. आणि गंमत म्हणजे या दोघांचे पैशांबद्दलचे विचार इतके वेगळे होते की जणू उत्तर आणि दक्षिण ध्रुव. आता इथे बघा, फरक किती स्पष्ट आहे. एकीकडे आहेत गरीब वडील, जे म्हणतात खूप अभ्यास कर म्हणजे तुला एका चांगल्या कंपनीत नोकरी मिळेल. आणि दुसरीकडे श्रीमंत वडील म्हणतात खूप अभ्यास कर म्हणजे तुला विकत घेण्यासाठी एक चांगली कंपनी मिळेल. पाहिलं, एकाचा फोकस नोकरी करण्यावर आहे तर दुसऱ्याचा नोकरी देण्यावर. एक जण घराला मालमत्ता मानतात तर दुसरे म्हणतात घर हे दायित्व आहे. हे फक्त दोन वेगळे सल्ले नाहीत, तर आयुष्याकडे, पैशाकडे बघण्याचे दोन पूर्णपणे भिन्न मार्ग आहेत. एक सुरक्षितेचा तर दुसरा स्वातंत्र्याचा.
आणि ह्याच गरीब वडिलांच्या विचारसरणीतून एका सापळ्याचा जन्म होतो. पुस्तकात त्याला म्हटलंय रॅट रेस. हे नाव ऐकलं असेलच. हा एक असा चक्रव्यूह आहे ज्यात बहुतेक लोक नकळतपणे अडकतात आणि मग आयुष्यभर त्यातून बाहेर पडण्यासाठी फक्त धावत राहतात.
हे चक्र कसं काम करतं? अगदी सोपं आहे. सकाळी उठा, कामावर जा, पगार मिळवा आणि तो सगळाच्या सगळा बिल भरण्यात खर्च करा. मग जसा पगार वाढतो तसे खर्चही वाढतात. मोठी गाडी, मोठं घर आणि मग काय, परत तेच, उठा, कामावर जा, बिलं भरा. हे चक्र अविरत सुरू राहतं. यालाच रॉबर्ट कियोसाकी म्हणतात रॅट रेस.
पण प्रश्न असा आहे की लोक या चक्रात अडकतातच का? तर लेखक म्हणतात यामागे दोन शक्तिशाली भावना आहेत, भीती आणि लोभ. एकीकडे पैसे नसण्याची, बिलं न भरता येण्याची भीती वाटते आणि दुसरीकडे जास्त पैसे आले की अजून चांगलं आयुष्य जगता येईल, महागड्या वस्तू घेता येतील, हा लोभ असतो. आणि मग याच भीती आणि लोभाच्या खेळात बहुतांश लोकांचे सगळे आर्थिक निर्णय घेतले जातात.
बरं, या रॅट रेसमधनं बाहेर पडायचं असेल तर एक गोष्ट समजून घेणं सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे. आणि खरं सांगायचं तर हाच या पुस्तकाचा आत्मा आहे, आर्थिक स्वातंत्र्याचा पाया. तो म्हणजे मालमत्ता ॲसेट आणि दायित्व लायबिलिटी यांच्यातला अगदी सोपा पण अत्यंत महत्त्वाचा फरक.
श्रीमंत वडिलांनी लेखकाला एक अगदी साधा प्रश्न विचारला होता, ज्याने त्याचं आयुष्य बदलून टाकलं. तो प्रश्न होता, मालमत्ता म्हणजे नक्की काय? आणि याचं उत्तर इतकं सोपं होतं की ऐकून आश्चर्य वाटेल. श्रीमंत वडील म्हणाले, मालमत्ता म्हणजे अशी कुठलीही गोष्ट जी आपल्या खिशात पैसे टाकते. बस, एवढीच व्याख्या. म्हणजे समजा एखादं घर भाड्याने दिलंय आणि त्यातून दर महिन्याला भाडं येतंय किंवा स्टॉक्समधून डिव्हिडंड मिळतोय, तर ती झाली मालमत्ता. आणि मालमत्तेच्या अगदी विरुद्ध बाजूला काय येतं? अर्थातच दायित्व. मग आता प्रश्न येतो की दायित्व म्हणजे काय?
याची व्याख्याही तितकीच सरळ आहे. दायित्व म्हणजे अशी गोष्ट जी आपल्या खिशातून पैसे बाहेर काढते. अगदी सोप्पं आहे. उदाहरणार्थ, गाडीचा हफ्ता, घराचं कर्ज, क्रेडिट कार्डचं बिल, या सगळ्या गोष्टी आपल्या खिशातून पैसे काढून घेतात. आणि इथेच खरा बदल घडतो. कारण या व्याख्येनुसार ज्या घराला आपण आपली सर्वात मोठी मालमत्ता समजतो, ते जर आपल्या खिशातून दर महिन्याला कर्जाच्या हप्त्याच्या रूपाने पैसे काढत असेल, तर ते काय झालं? दायित्व. हा विचारच किती वेगळा आहे, नाही का?
आता मध्यमवर्गीय लोकांचा पैशाचा प्रवाह कसा असतो ते बघूया. नोकरीतून पगार येतो आणि तो जातो कुठे? तर टॅक्स, घराचे हप्ते, गाडीचे हप्ते, क्रेडिट कार्डची बिलं भरण्यात. म्हणजे पैसा एका बाजूने येतो आणि दुसऱ्या बाजूने खर्च आणि दायित्व फेडण्यात निघून जातो. जो मालमत्तेचा रकाना आहे तो मात्र रिकामाच राहतो. या उलट श्रीमंत लोकांचा कॅश फ्लो बघा. इथे चित्र पूर्णपणे वेगळं दिसतं. त्यांचं मुख्य उत्पन्न नोकरीतून नाही, तर त्यांच्या मालमत्तेच्या रकान्यातून येतं. म्हणजे भाडं, डिव्हिडंड, व्याज. ते आधी मालमत्ता खरेदी करतात आणि मग त्या मालमत्ता त्यांच्यासाठी पैसे कमवतात. त्यांचा फोकस पगारावर नाही, तर मालमत्ता बनवण्यावर असतो. आणि इथेच तो महत्वाचा बदल घडतो. ते पैशासाठी काम करत नाहीत, तर पैसा त्यांच्यासाठी काम करतो. याच विचारातून पुढचा महत्वाचा धडा येतो, स्वतःच्या व्यवसायावर लक्ष केंद्रित करा. आता याचा अर्थ काय? याचा अर्थ नोकरी सोडा असा नाही, तर आपली नोकरी आणि आपला व्यवसाय या दोन वेगवेगळ्या गोष्टी आहेत हे समजून घ्या. बहुतेक लोक याचमध्ये गोंधळ करतात. हे समजून घेण्यासाठी एक मस्त उदाहरण आहे. मॅकडॉनल्ड्सचा व्यवसाय नक्की कशाचा आहे? साहजिकच उत्तर येईल, हॅम्बर्गर विकण्याचा, बरोबर ना? पण थांबा, गोष्ट इतकी सोपी नाही. उत्तर ऐकून धक्का बसेल. मॅकडॉनल्ड्सचे संस्थापक रे क्रॉक म्हणायचे, माझा व्यवसाय हॅम्बर्गरचा नाहीये, माझा व्यवसाय आहे रिअल इस्टेटचा. म्हणजे काय? तर त्यांचं काम होतं हॅम्बर्गर विकणं, पण त्यांचा व्यवसाय होता जगभरातल्या मोक्याच्या जागा विकत घेणं. बर्गरच्या विक्रीतून येणाऱ्या पैशातून ते त्या जागांचे हप्ते फेडायचे. किती जबरदस्त विचार आहे हा!
याचाच अर्थ स्वतःच्या व्यवसायावर लक्ष द्या आणि आपला व्यवसाय म्हणजे काय, तर आपला मालमत्तेचा स्तंभ. आपली नोकरी आपली बिल भरेल, घरखर्च चालवेल, यात काही शंका नाही. पण खरी संपत्ती, खरी श्रीमंती ही व्यवसायातून येते. म्हणजेच अशा मालमत्ता खरेदी करा ज्या आपल्या खिशात पैसे टाकतील. नोकरी करत असतानाच हे करायचे आहे. तर आत्तापर्यंतच्या चर्चेतून एक गोष्ट स्पष्ट होते. आपल्यासमोर दोन आर्थिक मार्ग आहेत. एक गरीब वडिलांनी दाखवलेला आणि दुसरा श्रीमंत वडिलांनी. आणि या दोन्ही मार्गांची अंतिम दिशा पूर्णपणे वेगळी आहे. हा तक्ता बघा, सगळं चित्र स्पष्ट होईल. गरीब वडिलांचा फोकस कशावर आहे? पगारावर, इन्कम स्टेटमेंटवर. आणि त्यामुळे काय होतं? ते आयुष्यभर पैशासाठी काम करतात आणि परिणाम असतो आर्थिक संघर्ष. याउलट श्रीमंत वडिलांचा फोकस असतो मालमत्तेच्या स्तंभावर. त्यांचं उत्पन्न येतं त्यांच्या गुंतवणुकीतून आणि त्यामुळे काय होतं? पैसा त्यांच्यासाठी काम करतो, ज्यामुळे त्यांना मिळतं आर्थिक स्वातंत्र्य. निवड आपली आहे. आणि आता जाता जाता एक शेवटचा आणि सर्वात महत्त्वाचा प्रश्न. आपल्या आयुष्यात आपण कोणता स्तंभ उभारत आहोत? मालमत्तेचा की दायित्वांचा? आपण घेतलेला प्रत्येक आर्थिक निर्णय, प्रत्येक खर्च या दोनपैकी कोणत्या स्तंभाला मोठा करत आहे? याचं उत्तरच आपलं आर्थिक भविष्य ठरवतं.